नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र स्टेट बोर्ड इयत्ता सहावी मधील सामान्य विज्ञान विषयातील चॅप्टर नंबर चार, जे आहे की आपत्ती व्यवस्थापन. तर विद्यार्थी मित्रांनो, आपत्ती म्हणजे काय असते? तर आपत्ती म्हणजे अचानक आलेला एखादा प्रसंग ज्यामुळे सामाजिक, आर्थिक तसेच जीवितहानी होते, त्याला आपण काय म्हणतो? आपत्ती. म्हणजेच अचानक उद्भवणाऱ्या संकटामुळे राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक आणि सामाजिक हानी होते. अशा संकटांना आपण काय म्हणतो? आपत्ती. तर आज आपण पाहणार आहोत आपत्ती व्यवस्थापन. तर त्यामध्ये आधी सुरुवातीला आपण पाहूया आपत्ती. तर आपत्ती कशा कशा प्रकारच्या आपत्ती असू शकतात? तर आपल्याला माहित आहे एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये लातूर जिल्ह्यामध्ये किल्लारी या ठिकाणी तीव्र भूकंप झाल्याने हजारो लोकांचा मृत्यू झाला होता. म्हणजे जे लातूर जिल्ह्यामध्ये किल्लारी किल्लारी परिसर जो आहे ना, त्या ठिकाणी तीव्र भूकंप झाला होता. त्यानंतर जुलै दोन हजार पाच मध्ये मुंबईमध्ये अतिमुसळधार पावसामुळे नदींचे पाणी तुंबून मुंबई शहरामध्ये महापूर येऊन बऱ्याच लोकांचे बळी गेले होते. त्याच पद्धतीने जुलै दोन हजार चौदा मध्ये पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील माळीण हे गाव माळीण हे गाव रातोरात दरड कोसळल्याने असे उद्ध्वस्त झाले होते. सकाळी पाहिले तर ते गाव दिसत नव्हते. असे डोंगर डोंगर कडा अशा कोसळल्यामुळे ते माती दगडांखाली पूर्ण झाकून गेलेले होते माळीण गाव. तर तुम्ही वाचलाच असाल आपल्या न्यूजपेपरला दोन हजार चौदा मध्ये. तर या दरड कोसळल्यामुळे अनेक लोकांचा मृत्यू पडला, गावच्या गाव उद्ध्वस्त झाले होते. तसेच नोव्हेंबर दोन हजार पंधरा मध्ये तामिळनाडूत झालेल्या अतिवृष्टीने अनेक लोक मृत्युमुखी पडले होते. तर अशा पद्धतीने अशा नैसर्गिक आपत्तींमुळे ब, ब, आपल्या समाजात मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक, सामाजिक हानी होत असते. तर या आपत्ती कशामुळे येतात याचा आपण अभ्यास करूया आणि त्या कशा असतात. तर आपत्ती कशामुळे येतात आणि त्या कशा असतात तुम्हाला माहितीच आहे. आग, भूकंप, रासायनिक वायू गळती, वादळ, महापूर, सुनामी, बॉम्बस्फोट, इमारत कोसळणे, पूर येणे, दरड कोसळणे, मोटार अपघात, युद्धे, वनवा या सर्व काय आहेत? आपत्ती आहेत.
तर या आपत्ती तर काही आपत्ती या मानवनिर्मित असतात, तर काही आपत्ती या नैसर्गिक असतात. जसे की अतिवृष्टीमुळे येणारा महापूर हा काय असतो? नैसर्गिक असतो. तर भूकंप, विजांचे कोसळणे, ज्वालामुखी ह्या पण गोष्टी काय आहेत? नैसर्गिक. तर यांच्यामुळे काय होते? नैसर्गिक आपत्ती येते आपल्यावर अचानक. तसेच जंगला जंग जंगलांना अचानक लागलेली आग, वाढत्या लोकसंख्येमुळे छोट्या प्रदेशात लोकांची गर्दी एकवटल्याने वाढलेली धोक्याची तीव्रता, तसेच बेसुमार प्रमाणात होणारी बांधकामे, पर्यावरणाचा ढासळत चाललेला समतोल, ही जी काय आहेत ती का आपल्या समाजावर येणारी काही आपत्तीचे प्रकार आहेत. तर काही मानवनिर्मित आपत्ती जसे की दहशतवाद, दंगल, गुन्हेगारी, बॉम्बस्फोट हल्ले, आगी, अपघात हे सर्व काय आहेत? मानवनिर्मित आपत्ती आहेत. तर या ठिकाणी आपण पाहिलं की दोन प्रकारच्या आपत्ती असू शकतात, मानवनिर्मित आपत्ती आणि नैसर्गिक आपत्ती. तर या ठिकाणी आपल्याला अभ्यास करण्यासाठी दिलेला आहे की या सर्व आपत्ती दिलेल्या आहेत, तर यातील मानवनिर्मित आपत्ती आणि नैसर्गिक आपत्ती यांचा टेबल बनवायचा आहे. तर आपण पुढे पाहूया भूकंप. तर हा भूकंप कशामुळे होतो? तर भूकंप हा आपल्या पृथ्वीच्या भूगर्भातील हालचालींमुळे होतो. तर काय होत असते की पृथ्वीच्या भूगर्भामध्ये प्रचंड प्रमाणात ऊर्जेचे उत्सर्जन होते आणि त्याचा परिणाम या भूकंप लाटांमध्ये होऊन पृथ्वीच्या पृष्ठभागावर हालचाल होते. पृष्ठभागामध्ये त्यामुळे काय होते? जमीन थरते थरथरते, हालते, जमिनीला भेगा पडतात आणि त्यामुळे काय होते? भूकवचामध्ये कंपने होतात आणि त्यालाच आपण काय म्हणतो? भूकंप. तर भूकंप भूकंपासाठी अन्य कारणाबरोबरच मोठी धरणे व खाणकाम ही प्रमुख मानवी कारणे आहेत असे मानले गेले आहे. तर या ठिकाणी आपण पाहतो की भूकंप, तर हा भूकंप होतो कशामुळे? भूगर्भातील हालचालींमुळे. त्यामुळे काय होते? जमीन थरथरते, हालते, जमिनीला भेगा येतात आणि अशा भूकवचामध्ये कंपने होणे यालाच आपण काय म्हणतो? भूकंप. आणि भूकंपाची कारणे कोणती असू शकतात? तर मोठी धरणे आणि खाणकाम. तर या ठिकाणी भूकंपाचे परिणाम काय होतात? बांधकामे, पूल, रस्ते, लोहमार्ग उद्ध्वस्त होतात. त्याचप्रमाणे नद्यांच्या प्रवाहांची दिशा बदलते, मोठ्या प्रमाणात जीवित व वित्तहानी होते. जसे की एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये किल्लारी या ठिकाणी झाला.
तर पुढे आपण पाहूया महापूर. तर महापूर कशामुळे येत असतो? तर महापूर ही संपूर्ण जगात वारंवार उद्भवणारी ही नैसर्गिक आपत्ती आहे. तर अतिवृष्टीमुळे एकाच ठिकाणी अधिक प्रमाणात जमा होणारे पाणी नदीपात्राबाहेर जाते तेव्हा पुराचे संकट ओढवते आणि बेसुमार पाऊस झाला की मोठ्या शहरातील पाणी निचरा करण्याची व्यवस्था अपुरी पडते आणि त्यामुळे गटारे तुंबतात, पाणी रस्त्यावर पसरते आणि आसपासच्या परिसरातही आणि घरातही शिरते. म्हणजे महापूर ही ही आपल्या पूर्ण जगामध्ये वारंवार उद्भवणारी नैसर्गिक आपत्ती आहे. तर अतिवृष्टीमुळे म्हणजे पाणी जमा होते नदीपात्रात आणि जेव्हा पात्र भरून वाहायला लागते तेव्हा ते पाणी आपल्या शहरामध्ये, गावामध्ये, घरामध्ये शिरते. त्यामुळे काय होते, आपली बरीचशी हानी होते. त्यामुळे आपली सा जीवित वित्तहानी होते, तसेच जमिनीची धूप होते, पिकांचे नुकसान होते. पूर ओसरल्यानंतरही आजार, रोगराई यामुळे लोकांचे आरोग्य खालावते. तर अशा पद्धतीने पुराचे परिणाम आपण पाहूया. तर पुराचा परिणाम त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जीवित वित्तहानी, जमिनीची धूप होते, पिकांचे अमाप नुकसान होते आणि आजार आणि रोगराई पसरते. तर पुढे पाहूया आपण वादळे. <coughs> तर वादळे कशामुळे निर्माण होतात? तर हवेत निर्माण होणारे कमी अधिक दाबाचे पट्टे आणि त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगाने वारे वाहू लागतात आणि वादळे निर्माण होतात. म्हणजेच समुद्रकिनाऱ्याच्या समुद्रकिनाऱ्यावरचा जो भाग असतो त्या ठिकाणी हवेचे दाब कमी अधिक दाबाचे पट्टे जेव्हा तयार होतात त्या तेव्हा समुद्रकिनाऱ्यावरती अचानक अशी हवामानात होणाऱ्या बदलामुळे वारे वेगाने वाहू लागतात आणि त्यालाच आपण काय म्हणतो, वादळ निर्माण होतात. वादळ निर्माण झाले. तर वादळांचे परिणाम काय असतात? तर या ठिकाणी आपण पाहूया वादळांचे परिणाम. तर वादळग्रस्त प्रदेशांचे अमाप नुकसान होते, जीवित व मालमत्ता यांची प्रचंड हानी होते, तसेच वीज पुरवठा खंडित होतो, दळणवळण यंत्रणा खंडित होते. तर अशा पद्धतीने वादळांमुळे आपले भरपूर दळणवळण यंत्रणा खंडित होते, वीज पुरवठा खंडित होतो, तसेच जीवित मालमत्ता यांचे नुकसान होते. तर पुढील आपत्ती पाहूया आपण, तर ते आहे वनवा.
तर वनवा म्हणजे काय असते? जंगल, कुरणे किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक अथवा मानवी कारणांमुळे लागलेली अनियंत्रित आग होय. वनवा पसरण्याचा वेग हा खूप प्रचंड असतो. म्हणजेच की जी वनवा म्हणजे ती आग नियंत्रणात आपल्याला आणता येऊ शकत नाही आणि ती आग जी असते ना, ती वनवा पसरण्याचा वेग जो असतो ना तो खूप प्रचंड असतो. आणि हे असा प्रकारचा वनवा कुठे असतो तर जंगल, कुरणे, गवताळ प्रदेश अशा ठिकाणी लागलेली आग म्हणजेच काय? वनवा. तर वनव्याचे दुष्परिणाम काय असतात? तर नैसर्गिक साधन संपत्तीचे नुकसान होते, हवा प्रदूषित होते. तर या वनव्यामुळे काय होते? हवा दूषित होते आणि आपले नैसर्गिक साधन संपत्तीचे नुकसान होते. तर अशा आपत्ती व्यवस्थापनासाठी कोण कार्य करते आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या वेळी आपण काय केले पाहिजे? तर या ठिकाणी आपण पाहूया की आपत्ती व्यवस्थापन, तर लोकसहभाग आणि आपत्ती व्यवस्थापन यांचे नाते फार जवळचे आहे. तर आपत्ती टाळणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे व त्यासाठी क्षमता मिळवणे म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन होय. तर नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तींमध्ये होणारे नुकसान टाळण्यासाठी उपाय म्हणून आपत्कालीन नियोजन व व्यवस्थापनाची गरज असते. म्हणजेच आपत्ती येण्यापूर्वीच त्याचा अभ्यास करणे, म्हणजेच ते होणारे नुकसान टाळण्यासाठी त्यासाठी आधीच पूर्वतयारी करणे आवश्यक असते आणि त्यासाठी आपत्ती व्यवस्थापन करणे हे गरजेचे असते. तर कोण करते आपत्ती नियंत आपत्ती व्यवस्थापन? तर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. आणि या संस्थेची स्थापना दोन हजार पाच मध्ये करण्यात आली आणि आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत नियोजन करण्याचे काम ही संस्था करत असते. तर कुठली संस्था आहे? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. तर आपत्ती काळात एकमेकांना मदत व सहकार्य करणे ही आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. म्हणजेच आपत्ती काळात एकमेकांना मदत आणि सहकार्य ही केले पाहिजे. तर आपत्ती व्यवस्थापनासाठी आपल्याकडे काही संपर्क संपर्क नंबर पाहिजे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो पोलिसांचा नंबर असतो शंभर, अग्निशमन दलाचा नंबर असतो एकशे एक आणि रुग्णवाहिका म्हणजेच ॲम्ब्युलन्स वन झिरो टू एकशे दोन आणि आपत्ती नियंत्रण कक्ष एकशे आठ. तर हे नंबर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, जर तुम्हाला कधी अडचण असेल तर तुम्ही यांचा वापर करू शकता.
तर पुढे आपण पाहूयात उपाययोजना. तर आपण यावरती उपाययोजना काय केल्या पाहिजेत? तर मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्ती उद्भवण्यापूर्वी व उद्भवल्यास आपण खालील गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. रेडिओ व टी व्हीवरील बातम्यांकडे लक्ष ठेवा. बॅटरीवर चालणारा रेडिओ, मोबाईल वापरा. हवामान खात्याने दिलेल्या सूचना काळजीपूर्वक ऐका. W W dot I M D dot G O V dot in या वेबसाईटचा वापर करा. तसेच ढगफुटी अथवा अतिवृष्टीमुळे डोंगर उतारावर दरडी कोसळतात, टेकड्या डोंगर खचतात आणि खाली येतात. अशा वेळी आश्रयासाठी डोंगर पायथ्याशी थांबू नका. तसेच नदीला पूर आला की नदीकाठच्या परिसरात घरात न थांबता अन्यत्र सुरक्षित जागी आसरा घ्या. शक्यतोवर उंचावर थांबा. वाहत्या पाण्याच्या प्रवाहात उतरू नका किंवा वाहने पुढे नेऊ नका. तसेच भूकंपामध्ये रस्ते दुभंगतात, जमिनीला भेगा पडतात, रेल्वेचे रूळ उखडले जातात. त्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना पुढचा मार्ग व्यवस्थित असल्याची खात्री करा. त्यानंतर मदत केंद्र किंवा छावणीचा आसरा घ्या. अन्नाची पाकिटे, पाणी, प्रथमोपचार इत्यादी मदत लवकर मिळू शकते. म्हणजेच की त्या छावणीमध्ये आपल्याला लवकरात लवकर मदत मिळते. आगीपासून बचावासाठी शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्थानक या ठिकाणी अग्निशामक नळकांडे वापरा. तर अशा उपाययोजना आपण करू शकतो. तर प्रथम उपचार काय असतो विद्यार्थी मित्रांनो? आपल्या सगळ्यांकडे असेलच फर्स्ट एड बॉक्स, म्हणजेच प्रथम उपचार. तर या ठिकाणी आपण पाहूया प्रथम उपचार. तर दररोजच्या जीवनात आपल्याला अनेक आपत्तींना सामोरे जावे लागते. तर काही आपत्ती लहान तर काही मोठ्या असतात. अचानक उद्भवलेल्या आपत्तींवर वैद्यकीय उपचार मिळण्यापूर्वी तात्काळ उपाययोजना होणे गरजेचे असते. त्यालाच आपण काय म्हणतो? प्रथम उपचार. म्हणजे आपण डॉक्टरांपूर्वी जा डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी जे काही आपले छोटे मोठे उपाय करतो त्याला आपण काय म्हणतो? प्रथम उपचार. तर त्यात आपण पाहूया पहिल्यांदा बाह्य रक्तस्राव. तर रक्तस्राव झालेल्या व्यक्तीस आराम वाटेल अशा पद्धतीने बसवा किंवा झोपवा आणि रक्तस्राव होणारा अवयव हृदयाच्या स्तर हृदयाच्या स्तरापेक्षा उंच ठेवून जखम पाण्याने स्वच्छ करावी.
भाजणे व कापणे. तर किरकोळ भाजल्यास जखम झालेला भाग हा पाण्याने धुवा किंवा पाण्यात बुडवून ठेवा आणि पिण्यास पाणी द्या. निर्जंतुक पाण्याच्या द्रावणात कपडा भिजवा व जखम हलक्या हाताने पुसून घ्या. तसेच तेलकट मलम लावू नका. जखमा कोरड्या ड्रेसिंगने झाका. अशा पद्धतीचे काही प्रथमोपचार आपण केले पाहिजे. त्यानंतर खूप गंभीर भाजल्यास त्याला मानसिक आधार द्या. निर्जंतुक कपड्याने भाजलेला भाग झाका. दागिने, बूट काढून ठेवा. त्वचेवर आलेले फोड फोडू नका. तेलकट मलम लावू नका. कपडे चिकटले असल्यास ते काढण्याचा प्रयत्न करू नका. शुद्धीत असल्यास पिण्यास पाणी द्या. चहा, कॉफी असे उत्ते असे उत्तेजक पेय देऊ नका. तसेच तातडीने वैद्यकीय मदत घ्या. उष्माघात. पुढे पाहूया आपण उष्माघातामुळे जर त्रास होत असेल तर काय केलं पाहिजे. तर उष्माघात हा प्रखर उन्हामध्ये जास्त वेळ काम केल्याने शरीरातील पाण्याचे व क्षारांचे प्रमाण अत्यंत कमी झाल्याने होतो. तर असे झाल्यास आपण काय केले पाहिजे? तर रुग्णास सावलीत थंड ठिकाणी घेऊन गेले पाहिजे. शरीर थंड पाण्याने पुसा. तसेच मानेवर थंड पाण्याने भिजवलेला कपडा ठेवा. तसेच पिण्यास भरपूर पाणी द्या. सरबतासारखी पेय द्या. उलटी झाली असल्यास अथवा अशक्तपणा आला असेल तर मा तर एका बाजूस मान एका बाजूस करून उताने झोपवा. तसेच तातडीने वैद्यकीय मदत घ्या किंवा दवाखान्यात हलवा. त्यानंतर आपण पाहूया सर्पदंश. तर हा सर्पदंश, सापांच्या जवळपास दोन हजार जाती आहेत. मात्र त्यातील फक्त नाग, मण्यार, फुरसे, घोणस, समुद्र सर्प या थोड्याच सापांच्या जाती विषारी आहेत. म्हणून सगळ्याच सर्पदंशात प्राणहानी होत नाही, परंतु भीतीमुळे तीव्र मानसिक धक्का बसतो व काळजी न घेतल्यास मनुष्य दगावतो. तर साप आढळल्यास त्याला लगेच न मारता आपण काय केलं पाहिजे? सर्पमित्रांशी संपर्क साधला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वच साप साप हे विषारी नसतात, तर काही प्रकारचे सापच फक्त विषारी असतात आणि त्यांनी अशा विषारी सापांचा जर सर्पदंश झाला तर प्राणही जातो आणि ज्या ज्या व्यक्तीला तो साप चावला आहे तर त्याची मा त्याला मानसिक धक्का बसू शकतो आणि का त्याची वेळ योग्य काळजी न घेतल्यास तो दगावू पण शकतो. तर साप आढळल्यानंतर लगेच सर्पमित्राशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे. आणि असे जर सर्पदंश झालाच तर जखम पाण्याने धुवा, बाधितास धीर द्या. दंश झालेल्या जखमेच्या वरच्या बाजूस कपड्याने घट्ट बांधा, म्हणजे की विषारी रक्तप्रवाह वरच्या बाजूला जाणार नाही. तर तातडीने वैद्यकीय मदत घ्या. पुढे पाहूया आपण कुत्रा चावला. कुत्रा चावणे. तर कुत्रा चावल्यानंतर आपण काय केलं पाहिजे? तर कुत्रा चावल्यामुळे माणसाच्या शरीरात रक्त दूषित होण्याचा धोका असतो, म्हणून प्रथमोपचाराची व वैद्यकीय मदतीची आवश्यकता खूप असते. आणि जर कुत्रा चावला तर लगेच आपण डॉक्टरांकडे इलाज केला पाहिजे आणि अँटी रेबीज इंजेक इंजेक्शन घेतले पाहिजेत. तसेच जखमेवर कोरडे कापड ठेवले पाहिजे आणि जखम निर्जंतुक द्रावणाने अथवा पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने धुतली पाहिजे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपा चॅप्टर आहे. आपण अगदी सोप्या पद्धतीने गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. तर आपत्ती व्यवस्थापन, तर या ठिकाणी आपण काय शिकलो? तर अचानक उद्भवलेली समस्या म्हणजे काय असते? आपत्ती. आपत्ती दोन प्रकारच्या असतात, मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित. जागरूकता व तात्काळ प्रतिसाद देणे आवश्यक असते. प्रभावी आपत्ती व्यवस्थापन व उपाययोजनामुळे हानी कमी करता येते. तसेच दक्षतेची व प्रथमोपचाराची माहिती असणे प्रत्येकासाठी गरजेचे आहे. तसेच आपण काय पाहिले? किल्लारी भूकंप, माळीण दुर्घटना यांचे लोकमत, लायब्ररी, औरंगाबाद. <coughs> तर आपल्या विविध न्यूजपेपरमधून आपण माहिती अधिक प्रमाणात माहिती मिळवू शकतो की कशामुळे झाला, कुठे झाला, त्याचे परिणाम काय झाले. तर या ठिकाणी आपण थांबूयात विद्यार्थी मित्रांनो. हा चॅप्टर खूप सोपा आहे आणि मला वाटते की तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्याच असतील. तर आपण येथेच थांबूया. Thank you, धन्यवाद.